उत्साह आहे मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता आज या ठिकाणी हजारो लाखो या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. शिवसेनेच्या वतीने देखील आपण शुभेच्छा काय द्याल?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज आपण माता रमाई नगरमध्ये इथे उभे आहोत, बाबासाहेबांच्या पुतळा परिसरामध्ये. इथे सर्व मुंबईला काय पूर्ण जगाला माहिती आहे की खूप उत्साहाने आणि उल्हासाने इथे रमा बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते.
भाऊ देखील आहेत, याचप्रमाणे कार्यकर्ते देखील आहेत. मधुभाऊ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम जय भीम, जय महाराष्ट्र. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भाविकांना व जनतेस शुभेच्छा देतो. आपले स्थानिक नगरसेवक आणि विभाग प्रमुख माननीय परमेश्वर कदम काही कारणास्तव इथं उपस्थित नाही, त्यामुळे त्यांच्यातर्फे सुद्धा मी जनतेस शुभेच्छा देतो आणि लोकांनाही सांगू देतो इच्छितो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी जनतेसाठी खूप सर्व जाती धर्मासाठी कामं केलेत. त्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून जाती धर्मासाठी कामं करावा आणि जनतेचा जो गाडा आहे तो पुढे न्यावा असा बाबासाहेबांचा हेतू होता आणि ह्या हेतूने आपण सर्वजण चालूया. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्व जनतेस रमाबाई कामराज नगर आम्ही चंद्रकांत कनगुटकर माझ्या स्वतःच्या वतीनं, माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि माझे विभाग प्रमुख श्री परमेश्वर कदम साहेब यांच्या वतीनं जनतेस मी एकशे चौतीसाव्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आहे. बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्य दलित जनतेसाठी वेचलं. त्यांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांचं खरोखर या जनतेने एक पुस्तक वाचलं पाहिजे, ते म्हणजे ब्राह्मणांचे कसब. हे पुस्तक त्यांनी वाचलं पाहिजे सगळ्या जनतेनं. आणि त्यामध्ये त्यांनी सवर्ण आणि हे आहे. ते वाचनीय पुस्तक आहे आणि ते सगळ्या जनतेने वाचलंच पाहिजे. कारण हा भेद जो निर्माण केला तो ब्राह्मणांनी केला, पण स्वतः पुढे न येता त्यांनी मराठा आणि जे इतर मागासवर्गीय होते ओबीसी त्यांना हाताशी धरलं आणि त्यांना पुढे करून हे त्यांनी खेळ केले आणि त्यामुळं बाबासाहेबांना हे सगळं करावं लागलं. आणि त्यामध्ये ते आपल्याला गुरुस्थानी मानतात, बाबासाहेब आंबेडकर हे गुरुस्थानी मानतात फुलेंना, आणि फुलेंनी हे सगळं केलं आहे, त्यामुळे ते वाचलंच पाहिजे. आणि गुलामगिरी हे सुद्धा एक पुस्तक त्यांचं त्यांनी वाचलं पाहिजे.